नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी अनवर भाई तुमचे सर्वांचे Bazarachiuladhaal या चॅनल हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे कोपरगाव बाजारमध्ये. तर आज मी तुम्हाला संपूर्णपणे कोपरगाव बाजाराची माहिती देणार आहे. तर तुम्ही चॅनल नवीन असाल तर कृपया करून Bazarachiuladhaal या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला आज आपण तुम्हाला बाजाराची माहिती देऊया. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दिसत असलेली ही म्हैस सेकंड लॅक्टेशनची आहे आणि मुर्रा जातीची आहे. आणि म्हशीची दूध देण्याची क्षमता बघितली तर सरासरी 14 ते 15 लिटर दूध देण्याची क्षमता असते आणि फॅट पण चांगली लागते, SNF पण चांगली लागते आणि म्हशीच्या दुधाला भरपूर प्रमाणात बाजार पण असतो. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर म्हशी खरेदी करायच्या असल्या तर तुम्ही 100% स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओला स्किप करू नका, जास्तीत जास्त व्हिडिओला बघण्याचा प्रयत्न करा, तरच माहिती कळणार आहे, नाहीतर माहिती कळणार नाही. तर कोपरगाव हा चांगला बाजार आहे, इथे चांगल्या प्रकारे म्हशी विक्रीसाठी येत असतात, क्वालिटीबाज म्हशी असतात, जातीवंत म्हशी असतात. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हे बघा म्हशीची जात बघा, क्वालिटी बघा. मुंबई म्हशी पण आहे, पंढरपुरी आहे, मेंढी आहे, मुर्रा आहे, मासान जातीच्या म्हशी असतात. अनेक प्रकारच्या म्हशी इथं विक्रीसाठी असतात. तर म्हशीची किंमत तुम्हाला सांगायचं जर ठरलं तर पशुपालक मित्रांनो, 1,20,000 या म्हशीची किंमत फायनल सांगायला आहे आणि दुधाची गॅरंटी 14 ते 15 लिटर आहे. सडमुखी अंगपडीची पण गॅरंटी आहे. बघा क्वालिटी बघा मित्रांनो. आणि या म्हशीचा व्यवहार चालू आहे, तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवण्याचा प्रयत्न करतो.
अरे आमचे अरे या रुपयाची देत नाही तो नाही घ्या ना, कुठं चालणार आम्ही आपण? काय झालं?
अरे एवढं पुरण ठेवलं, मारून जाईल ना.
मित्रांनो तुम्ही बघू शकता लाईव्ह व्यवहार चालू आहे म्हशीचा.
त्याला तेच म्हणून राहिलं ना मी.
या म्हशीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. मित्रांनो या म्हशीचा व्यवहार चालू आहे.
1,12,000ची मागणी चालू आहे. राम राम दादा. 6 ते 7 हजारचे किती म्हशी आणल्यात आज विक्रीला?
तीन आणले होते.
तीन आणल्या का? कोणत्या ह्या म्हशी आहे का?
हा, या दोन, एक विकली.
विकली का ही?
हो, एक नाही, या दोन आहे, एक दिली.
इथं व्यवहार चालू आहे ना?
हो.
तर काय किंमत याची?
तिची आहे 1,20,000.
1,20,000. आणि फायनल किंमत काय होईल?
फायनल तुमच्या.
चार इकडे घ्या, चार. फायनल किंमत काय होईल?
फायनल सांगितलं ना, 1,20,000.
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
हा.
Mobile number.
9637.
9637.
51 17 48.
51 17 48.
48.
नाव?
रमेश.
रमेश काय?
शुक्लाल साळू.
साळुंके का? कुठं राहतात?
सोमठाणा.
सोमठाण्याला. प्रत्येक हप्त्याला म्हशी किती असतात दादा?
दोन दोन तीन असतात, दोन.
बरं, म्हैस खरेदी केल्यानंतर बोली काय असते?
अंगाची सडाची.
दुधाची बोली?
दुधाची राहते ना.
राहते का? बरं बरं, चालते ना. तुमच्याकडे शेतकरी मित्र, पशुपालक मित्र म्हैस वगैरे खरेदी करायला येतील.
हो.
तर बघा, हे साळुंके साहेबांची दावण आहे कोपरगावमध्ये. इथं हॉटेल आहे, हॉटेल समोर त्यांच्याकडे म्हशी असतात विक्रीला. तर तुम्ही म्हशी खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे येऊ शकता. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात.
नाही नाही, बोल बोल बोल.